नेहमीप्रमाणे आपण आजच्या व्हिडिओमध्ये काही नवीन सुविचार पाहणार आहोत, पण त्याआधी माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट देखील करा. मोती होऊन सुवर्णाच्या संगतीत राहण्यापेक्षा दवबिंदू होऊन एखाद्या चातकाची तहान भागवणे अधिक श्रेष्ठ होय. जीवनात जर काही साध्य करायचे असेल तर दोन गोष्टींची आवश्यकता आहे, एक ध्यास आणि दुसरी अभ्यास. उच्च शिक्षण त्यालाच म्हणावे की जे प्राप्त करून लोक विनम्र, परोपकारी, सेवाभावी आणि कार्यतत्पर बनतील. सुखदुःख हे जीवनाच्या चढउतारांसारखे आहे. ते स्वीकारून आपण आयुष्याच्या प्रत्येक क्षणाचा आनंद घेऊ शकतो. प्रत्येक क्षण हा एक नवीन सुरुवात आहे. भूतकाळाच्या चुका आणि अपयशांपासून शिकून एक नवीन दिवसाचे स्वागत करा. जगणे म्हणजे शिकणे. प्रत्येक दिवस आपल्याला काही ना काही नवीन शिकवतो. आत्मविश्वास हा यशाचा मूलमंत्र आहे. आपल्या स्वप्नांवर विश्वास ठेवा आणि ते पूर्ण करण्यासाठी कठोर परिश्रम करा. प्रत्येक गोष्ट आपल्याला हवी तशी मिळत नसते, म्हणून सुख न शोधता समाधान शोधा. आयुष्य खूप आनंदात जाईल. यश प्राप्त करण्यासाठी, यशस्वी होण्यासाठीची तुमची इच्छा ही अपयशी होण्याच्या भीतीपेक्षा जास्त प्रबळ असली पाहिजे. मोठ्या मोठ्या गोष्टी करणारे लोक मोठे नसतात, तर छोट्या छोट्या गोष्टी समजून घेणारे लोक मोठे असतात. अपयश मिळाल्यानंतर तुम्ही काय कृती करता यावरून तुम्हाला यश मिळेल की नाही हे ठरत असते. जास्त विचार करत बसलं की कृती करण्याची संभावना खूप कमी होऊन जाते. जीवनात चांगला माणूस होण्यासाठी एवढंच करा, जेव्हा तुम्ही चुकाल तेव्हा माफी मागा आणि दुसरं कोणी चुकलं तर माफ करा. लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट नक्की करा.